टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी बघा इथे मी चार टोमॅटो घेतलेले आहेत, ते आपण स्वच्छ पाण्याने छान असे धुवून घेऊयात. आणि नंतर बघा इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला उभ्या स्लाइसमध्ये छान असा कट करून घ्यायचा आहे. चार टोमॅटोंसाठी मी दोन कांदे वापरणार आहे. उभ्या स्लाइसमध्ये बघा पातळ असा टोमॅटो आणि कांदा आपण छान असा कट करून घेणार आहोत. बघा या पद्धतीने कांदा छान असा कट करून घेतलेला आहे. टोमॅटो कट करत असताना बघा देठाचा भाग आपण काढून टाकलेला आहे आणि या पद्धतीने चारही टोमॅटो आपण छान असे बारीक कट करून घेणार आहोत. नंतर बघा एका गरम कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेला आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि बारीक चिरलेला जो कांदा होता तो घालून घेऊया. कांदा पटकन सेपरेट व्हावा यासाठी बघा आपल्याला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये बघा एक चमचा मी मीठ घालून घेतलेला आहे, म्हणजे कांदा पटकन ब्राऊन पण होईल. यामध्ये बघा अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा तिखट, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, एक चमचा गरम मसाला घालून आपण हे मिश्रण छान असं परतून घेऊया. नंतर बघा आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहोत आणि छान असं मिश्रण एकजीव करून घेऊया. नंतर बघा आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि एक चमचा साखर घालून घेणार आहोत आणि एक झाकण ठेवून पाच ते सात मिनिट छान असं शिजवून घेणार आहोत. बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला आणि छान अशी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. आपण ती भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सर्व करू शकतो. बघा मस्त अशी टोमॅटोची चटणी रेडी आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी बनली आहे ती. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी कोमल्स किचनला सबस्क्राईब करा.